नमस्कार येत्या सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च रोजी परभणी जिल्ह्यातल्या सेलू या गावामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं चोवीसावं राज्य अधिवेशन हे संपन्न होत आहे हे अधिवेशन कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही घेतो आहोत याची आम्हाला कल्पना आहे जनतेला कल्पना आहे हे अधिवेशन परभणी जिल्ह्यामध्ये होत आहे याची आम्हाला खूप प्रखर जाणीव आहे परभणी इथं काय झालं सर्वांना माहिती आहे परभणीमधल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना ही काही शक्तींनी केली त्यामुळे भारतावरती प्रेम असणाऱ्या भारताच्या संविधानावरती प्रेम असणाऱ्या जनतेला राग येणं साहजिक आहे आणि हा राग तेथील जनतेनं व्यक्त केल्याबद्दल महाराष्ट्राचे जे, जे सरकार आहे हे महाराष्ट्राचं सरकार अतिशय संतप्त झालं पोलीस खातं प्रशासन यांनी जणू जनतेवरती सूड घ्यायचा असं ठरवून त्यांनी अतिशय निर्घृण अशी दडपशाही केली आणि ही दडपशाही करत असताना सोमनाथ सूर्यवंशी या एका आंबेडकरी चळवळीमधल्या कार्यकर्त्याला त्यांनी पोलिसांच्या ताब्यामध्ये असताना जी जबर मारहाण केली त्या मारहाणीमध्ये त्याचं अत्यंत दुर्दैवी निधन झालं आधी संविधानाची विटंबना करायची त्याच्यानंतर संताप व्यक्त करणारी जी जनता आहे त्या जनतेवरती दडपशाहीचा वरवंटा फिरवायचा तरुणाची हत्या करायची बाया बायाबापड्यांना देखील सोडायचं नाही वस्तीमध्ये घुसून त्यांनी ज्या अमानुष पद्धतीनं रानटी पद्धतीनं त्यांची हत्या केली त्यांना मारहाण केली यावरून महाराष्ट्रामध्ये आरूढ झालेलं जे सरकार आहे हे सरकार कोणत्या प्रवृत्तीचं आहे ही प्रवृत्ती उघड झालेली आहे अर्थात देवेंद्र फडणवीस ज्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्या राज्यामध्ये यापेक्षा आणखीन वेगळं काही होईल अशी आम्हाला अपेक्षा नाही जनतेलाही अपेक्षा नाही आणि म्हणून ही जी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती तयार झालेली आहे त्या परिस्थितीचा एक लेखाजोखा हा महाराष्ट्रातले शेतकरी महाराष्ट्रातले कामगार शेतमजूर काबाड कष्ट करणाऱ्या महिला मध्यमवर्गीय विद्यार्थी युवक आदिवासी दलित अल्पसंख्याक हा संपूर्ण जो ब शिवाजी महाराजांच्या प्रदेशामधला हा जो मावळा आहे हा जो सामान्य माणूस आहे या सामान्य माणसाच्या वतीने एक लेखाजोखा या अधिवेशनामध्ये घेतला जाणार आहे आज आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक घोषणा केली त्या घोषणेबद्दल त्यांचं कौतुक करावं का आणखीन त्यांची कशानं आरती ओवाळावी असा आपल्याला प्रश्न पडलेला असेल त्यांनी काय घोषणा केली जो देशोधडीला लागलेला शेतकरी आहे ज्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला तुम्ही हमी भाव देत नाही आणि हमी भावानं तो सोयाबीन विकला जात नाही ज्यांना तुम्ही कापसाला हमी भाव देत नाही आणि तो कापूस देखील दिले देखी त्या दिलेल्या हमीभावानं देखील विकला जात नाही असा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या जखमेवरती मीठ चोळण्यासाठी म्हणून जणू काही आज राजा उदार झाला रा, आणि त्यांनी घोषणा काय केली त्यांनी घोषणा अशी केली की शेतकऱ्यांना के आम्ही आता दरवर्षी तीन हजार रुपये हे उदार होऊन हे द्यायला लागलेले आहेत हे तीन हजार रुपये म्हणजे काय आहे दिवसाला आठ रुपये एकवीस पैसे आठ रुपये एकवीस पैसे देऊन तुम्ही या शेतकऱ्याच्या मनामध्ये शेतकऱ्याच्या संसारामध्ये जे काही विघ्न आलेलं आहे हे विघ्न तुम्ही दूर करणार आहात काय विघ्न आहेत या शेतकऱ्याच्या ब संसारामध्ये त्याच्या घरामध्ये त्याची मुलं काय आहेत आपल्याला माहिती आहे की पाच पाच वर्ष हे अभ्यास करून या सगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत शेतकऱ्याचा मुलगा काम कराचा मुलगा कष्ट करणाऱ्या कामगाराचा मुलगा हा आपलं आयुष्य चांगलं व्हावं यासाठी तो स्पर्धा परीक्षामध्ये बसतो आणि त्या स्पर्धा परीक्षामध्ये पाच पाच वर्ष अभ्यास केल्यानंतर ज्या वेळेला जागा निघतात पाच लाख अर्ज हा विद्यार्थी करतो हा शेतकऱ्याचा मुलगा आहे शेतमरुजाचा मुलगा आहे कामगाराचा मुलगा आहे मध्यमवर्गीयाचा देखील तो मुलगा आहे आणि तो ज्या वेळेला अर्ज करतो पाच लाखांच्या संख्येनं तर किती त्याला बाराशे जागा भरल्या जातात पण ही जी काही थट्टा चालवलेली आहे या सरकारनं या थट्टेचं देखील काय करायचं याच्याबद्दलचा विचारविनिमय हा या अधिवेशनामध्ये केला जाणार आहे परिस्थिती काय आपल्या साऱ्यांना माहिती आहे गेली पाच वर्ष ज्या उद्दामपणे आपल्या देशामध्ये नरेंद्र मोदी अमित शहा भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी त्यांच्या विचारानं जो काही कारभार केला त्या कारभाराचं प्रत्युत्तर त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालेलं आहे आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे महाराष्ट्रामध्ये तर त्यांची त्यांचं पूर्णपणे पानिपत महाराष्ट्रातल्या जनतेनं केलं आहे हे आपण सगळं पाहिलेलं आहे आणि ते ते झाल्यानंतर येत्या जा सहा महिन्यामध्ये ज्या काही विधानसभेच्या निवडणुका घेण्यात आल्या त्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये जणू काही आपण दिग्विजय केला आहे असं या सरकारला वाटत असेल असं या भारतीय जनता पक्षाला वाटत असेल आणि विधानसभेच्या निवडणुकींचा निकाल हा जणू काही लोकांच्या मनातला निकाल आहे अशा पद्धतीनं ही मंडळी वागायला लागलेली आहेत आम आमचं याबद्दलचं स्पष्ट मत आहे हा जो निकाल आहे हा निकाल लोकांच्या मनाचा जो कौल आहे तो कौल व्यक्त करत नाही पैशाचा किती वापर केला कुणाच्या गाड्यामध्ये किती पैसे सापडले ते सापडलेल्या पैशाचं पुढे काय झालं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांना माहिती आहेत आणि कधी नव्हे तितक्या ऐंशी टक्के जागा विधानसभेमध्ये मिळून त्यांनी आता विधानसभेचा जो काही वापर करायला सुरुवात केलेली आहे तो जनतेच्या विरोधामध्ये पूर्णपणे जनता जर आपल्या कारभाराच्या विरोधामध्ये जात असेल मग कोणत्या प्रकारचा कारभार म्हणजे उदाहरणार्थ संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रातली संपत्ती ही अदानी अंबानी सारख्या कॉर्पोरेट घराण्यांना देण्याचं काम आधी केलेलं होतं आणि हे काम तर आता नव्या जोरानं सुरू झालेलं आहे आपल्याला माहिती आहे की त्यांना जो वीज वितरणाचा जो काही परवाना दिलेला आहे अदानीनाच वीज वितरणाचा वी परवाना दिलेला आहे सहा सहा ब हजार मेगावॉट ही जी काही वीज त्यांना द परवानगी सगळी जी काही दिलेली आहे या सगळ्यामधून जनतेवरती विजेचा प्रचंड मोठा बोजा पडणार आहे आणि हा सगळा जो काही अत्याचार होणार आहे या अत्याचाराच्या विरोधामध्ये शेतकरी उभा राहणार आहे शेतमजूर उभा राहणार आहे महिला उभ्या राहणार आहेत विद्यार्थी उभे राहणार आहेत आणि हे सगळे जे काही उभे राहत आहेत आज बोलत आहेत आज लोकं बोलायला लागलेले आहेत साहित्य संमेलनामध्ये देखील बोलायला लागलेले आहे तुमचा सगळा कारभार काय आहे तुम्ही कोणत्या संस्कृतीचे लो लोक आहात हे लोक सांगायला लागलेले आहेत आणि साहित्य संमेलनामध्ये लेखक बोलतात विचारवंत विचार, विचार मांडतात याचा देखील यांना राग येतो आणि मुख्यमंत्र्यांनी सांगून टाकलेला आहे की विचारवंतांनी साहित्य संमेलनामध्ये बोलताना व्यासपीठावरती बोलताना मर्यादा सांभाळल्या पाहिजे हे मर्यादा पुरुषोत्तम ही जी मंडळी आहेत ही दुसऱ्यांना मर्यादा घालू पाहतायत संविधानाला मर्यादा घालू पाहतायत हे अभियुक्ती स्वातंत्र्याला मर्यादा घालू पाहतायत दडपशाहीचा वरवंटा सगळ्यांच्यावरती फिरवू पाहतायत ही सगळी जी काही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे बीड जिल्ह्यामध्ये काय झालं आहे आपण पाहतो सगळ्या गावागावामध्ये जाती जातीला एकमेकाच्या विरोधामध्ये उभं करायचं एका जातीला खोटी आश्वासनं द्यायची दुसऱ्या जातीला त्याच्या विरोधात असलेल्या त्यालाही खोटी आश्वासनं द्यायची कोंबड्याच्या झुंजी लावायच्या आणि सत्ता ताब्यामध्ये घेण्याची घ्यायची अशा पद्धतीचा सगळा जो काही राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं शिकवलेला जो धडा आहे तो धडा या महाराष्ट्रामध्ये अंमलात आणला जातो आहे आणि म्हणून पुढे जनतेनं काय केलं पाहिजे याचा विचारविनिमय हा येत्या सत्तावीस अठ्ठावीस Uh, फेब्रुवारी आणि एक मार्चच्या या अधिवेशनामध्ये केला जाणार आहे जनतेला कल्पना आहे विधानसभेमधला आवाज जो आहे त्या आवाजाचा ध्वनी हा कमी राहणार आहे जनतेच्या बाजूनं बोलणारे आमदारांची संख्या कमी झाली पन्नास एक आमदार हे जनतेच्या बाजूनं तिथे येऊ दिलेले बाकीच्यांना येऊ दिलेले नाही वेगवेगळ्या प्रकारच्या मार्गाने हा जो कौल आहे जनतेचा कौल नसून हा निवडणूक आयोगाच्या आशीर्वादाने ताब्यामध्ये घेतलेला कौल आहे असं आपल्या सर्वांना दिसून येतं आणि त्यामुळे या सगळ्या जोरावरती ही जी कृत्रिम सत्ता आपल्या ताब्यामध्ये घेतलेली आहे त्याच्या विरोधामध्ये विधानसभेमध्ये किती आवाज उठ उठवला जाणार आहे माहिती नाही तो उठवला गेलाच पाहिजे आपल्या म मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे निवडून आलेले आमदार आहेत हे आमदार हा आवाज निश्चितपणे उठवतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आपले आमदार विनोद निकोले हा निश्चितपणे आदिवासी शेतमजूर शेतकरी या सगळ्यांचा आवाज आ, या विधानसभेमध्ये उठवतील आणि त्यांना समर्थन देण्यासाठी त्यांच्या आवाजामध्ये आणखीन आपला आवाज मोठा करण्यासाठी म्हणून महाराष्ट्रातली जी जनता आहे त्या महाराष्ट्रातल्या जनतेला उभं करणं हे मार्क्सवादी कव पक्षाचं काम आहे येत्या या अधिवेशनामध्ये ही जी महाराष्ट्रामध्ये लोकशाही विरोधाची जी पोकळी तयार झालेली आहे ती पोकळी भरून काढण्यासाठी म्हणून जी ज्या विधानसभेमध्ये जी पोकळी तयार झालेली आहे ती पोकळी भरून काढण्यासाठी म्हणून जनतेनंच आता हे राजकारण आपल्या हातामध्ये घेण्यासाठी महाराष्ट्रामधलं राजकीय धोरण आर्थिक धोरण सांस्कृतिक धोरण सामाजिक धोरण आपल्या हातामध्ये घेण्यासाठी म्हणून सिद्ध झालं पाहिजे आणि ती पोकळी कशी भरून काढता येईल त्यासाठी काय करता येईल त्यासाठी सगळ्यांच्या संघटना कशा उभ्या करता येतील त्या संघटनांच्यामध्ये कोणत्या प्रकारचं आंदोलनाचं अस्त्र त्यांच्या हातामध्ये देता येईल कशा प्रकारे लोकशाही पद्धतीनं या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करता येईल या सगळ्या बाबतीमध्ये येते तीन दिवस अठ्ठावीस फेब्रुवारी सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च रोजी हा विचारविनिमय आम्ही सेलू इथे करणार आहोत मला खात्री आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा लाल बावटा घेऊन चालणारा पक्ष आहे महाराष्ट्राची निर्मितीच ही लालबावटाच्या त्याग्यातनं ताग त्यागातनं झालेली आहे कामगार शेतकऱ्यांच्या लढ्यातनं झालेली आहे एकशे सहा हुतात्म्यांनी आपलं रक्त सांडलेलं आहे समाजवादी भारतामध्ये समाजवादी महाराष्ट्र ही त्यावेळेला घोषणा होती आणि आम्ही पुन्हा सेलूला आम्ही सांगणार आहोत की जी समाजवादी भारतामध्ये समाजवादी महाराष्ट्र ही घोषणा जी दिलेली होती त्या घोषणेवरचा आमचा विश्वास आढळ आहे महाराष्ट्रामध्ये समाजवादी जाणीवा पसरवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये समाजवादी संस्कृती पसरवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये समाजवादी विचारसरणी ही मनामनामध्ये रुजवण्यासाठी म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष कटिबद्ध आहे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष त्याचे शेतकरी त्याचे कामगार त्याच्या महिला विद्यार्थी युवक हे सर्व लोकशाही शक्तींच्या बाजू सर्व डाव्या शक्तींना एकत्र करून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हा समाजवादाची विचारधारा फडकवण्यासाठी ते निशाण फडकवण्यासाठी प्रयत्न करतील आणि या प्रकारचा निर्धार हा या सेलूच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या चोवीसाव्या अधिवेशनामध्ये केला जाईल अशी मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो महाराष्ट्रातली जनता ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रामाणिकपणावरती विश्वास ठेवून त्याच्या त्यागावरती विश्वास ठेवून आणि मुख्यतः त्यांचं जे संविधानाच्या आधारावरती त्यांनी निर्माण घेतलेली जी भूमिका आहे ही भूमिका पुढे घेऊन जाण्यासाठी ही जनता आम्हाला साथ देईल त्यांनी साथ द्यावी अशी विनंती करतो अठ्ठावीस तारखेला सेलू येथे टिळक पुतळ्या जवळ संध्याकाळी पाच वाजता पक्षाच्या वतीने जाहीर सभा होणार आहे त्या जाहीर सभेमध्ये पक्षाची भूमिका ही आम जनतेला समजावून सांगण्यात येईल त्या सभेसाठी पक्षाचे जे केंद्रीय समन्वयक आहेत कॉम्रेड का प्रकाश कारात त्यानंतर पॉल ब्युरो सदस्य आहेत कॉम्रेड निलोपल बसू डॉक्टर अशोक ढवळे हे सगळे आमचे नेते आहेत हे नेते आमची भूमिका जनतेला समजावून सांगतील जनतेनं ते आमची भूमिका समजून घेण्यासाठी मोठ्या संख्येनं सेलू येथे जमावं एवढी मी आपल्या सर्वांना आवाहन करून हे अधिवेशन यशस्वी करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो इनकिलाब जिंदाबाद